नाही त्याच वेळेस तुम्ही सांगितलं त्याच वेळेस आम्ही मुंबईतल्या बोल आमच्या बोललेलो आहेत गेले असतील ते त्याच्यानंतर काय आम्ही माहिती घेतली नाही येईन आम्हाला त्यांचा फोन गेले असतील आम्ही सुद्धा आमची बाजू मान्य न्यायालय शंभर टक्के ऐकून घेणार आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे त्यात काही शंका नाही कसलीच शंका नाही न्याय मिळणार परवानगी मिळणार आम्ही आझाद मैदानला जाणार आमरण उपोषण लोकशाहीचे सगळे नियमाचं पालन करून करणार उपसमितीची पहिली बैठक पार पडली त्याबद्दल नाही ते असत सकारात्मक चर्चा झाली ते तेव्हाच म्हणत नाही सकारात्मक झाली नाही तेच हे सगळं महाराष्ट्र अंमलबजावणी आवश्यक आहे किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस समाजाच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आता नाही तर कधीच नाही आता हे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आंदोलन करावंच लागणार आहे अन्याय पण घ्यावाच लागणार आहे आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही मुंबईकडे निघणार त्या समितीमध्ये महाराष्ट्रातले मा मराठा समाजात सर्व नेते आहेत नाव वाचून दाखवतो राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष आहे चंद्रकांत पाटील गिरीश महाजन दाल्हा भोसे उदय सामंत शंभूराज देसाई आशिष शेलार शिवेंद्र राजे भोसले मानिकराव कोकाटे मकरंद जाधव पाटील बाबासाहेब पाटील हे नावं यासाठी सांगतोय की तुम्हाला असं वाटतं की यामधले कुणाशी तुम्ही चर्चा करून यामधला काही सुवर्ण मध्य साधू शकता कुणी अंमलबाजून देल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंबलबाजीने आणून दिल्या केल्यात म्हणून जे आर काढून तरी आम्हाला मान्य बस का साध्या माणसाच्या हाताने दिला एखाद्या तुम्ही नौकराच्या तरी मान्य जे आर काढा न केलेली सांगा नसता मिड्याच्या बांधावर जो सांगा ते आम्हाला सांग कारण ते पहिलेच रडगा दोन महिने झाले मुदतवाढ दिलेली आता नाही दिली ती ती पुरी बंद पाडली होती म्हणजे बडतड पकेल ती सल्ली आपण आताच उपोषण केल्यानंतर त्याला मुदत वाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आहे आपल्याकडून की सरकार आता वीस पंचवीस दिवस झाला आलेलो तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटरचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याच्या अंमलबाजवून करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाहीये मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचा नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडस फक्त झुप्त माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करते तुम्ही कमीत कमी समाजाला झुप्त माप द्या आणि एकदा समाज मोठा करा तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या हो पक्षामुळं तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाट होऊ देऊ नका हे सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठंही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या आतमध्ये त्यामुळे यावळ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी राहा ही तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका तुम्हाला अजून एक विनंती केलेली आहे आंदोलन का काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केली दोन वर्ष आला तुम्हाला वेळच देतो आहे तुम्हीच आता सगळेजण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय मागे पुढे झाला कधी मोठी होणार नाही आणि जातीच्या शापाशिव्यात जाऊ नका लेकरा बाळाचा तळतळाट कुणी घेऊ नका मराठींची जात मोठी येऊ शकते आणि तुमचे जो आहे तो देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का येऊ नका म्हणलो आम्ही कधी या येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेत रच नाही राहिला लिखित रस नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजून पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम्हाला अंमलबजावणी आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही चर्चा असाही म्हणतो की मी